बातमी आहे माजी महापौर योगेश बहल यांच्या वाढदिवसानिमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या हॅपी स्ट्रीट झुंबाची. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार व राष्ट्रवादी काँग्रेस पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष योगेश बहल यांच्या वाढदिवसानिमित्ताने विविध सामाजिक उपक्रमांचा व कार्यक्रमांचे सप्ताह पिंपरी चिंचवड शहरात ठिकठिकाणी आयोजित करण्यात आले आहे. त्याचाच एक भाग म्हणजे रविवार दिनांक तेरा जुलै रोजी संत तुकाराम नगर परिसरामध्ये नागरिकांसाठी हॅपी स्ट्रीट झुंबाचे आयोजन करण्यात आले होते. या झुंबा हॅपी स्ट्रीटसाठी मोठ्या संख्येने संत तुकाराम नगर परिसरातील नागरिकांनी आपला सहभाग नोंदवला. नागरिकांना आरोग्याविषयी जनजागृती करण्यासाठी या झुंबाचे आयोजन योगेश बहल यांच्या कार्यकर्त्यांच्या वतीने करण्यात आले होते. या झुंबासाठी मोठ्या प्रमाणात तरुण वर्ग त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांनी देखील सहभाग घेतला. तसेच या कार्यक्रमाचे आयोजन केल्याबद्दल नागरिकांनी आनंद व्यक्त केला. या झुंबा कार्यक्रमासाठी फिटनेस एरिना यांचा विशेष सहभाग देखील पाहायला मिळाला. तसेच सर्व नागरिकांसाठी अल्पोपहाराची देखील व्यवस्था करण्यात आली व उपस्थित नागरिकांसोबत योगेश बहल यांनी केक कापून वाढदिवस साजरा केला. यावेळी माजी महापौर योगेश बहल, माजी नगरसेवक जितेंद्र ननावरे, माजी नगरसेवक श्याम लांडे, राष्ट्रवादी काँग्रेस युवती शहराध्यक्ष वर्षा जगताप, माजी नगरसेवक डब्बू आसवानी व राष्ट्रवादी काँग्रेसचे इतर पदाधिकारी, कार्यकर्ते व संत तुकाराम नगर परिसरातील नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी. पाहुयात.
Good morning, everybody. Say loudly, I can't hear. Good morning, everybody. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद. आपण सर्वजण इथं आजच्या या रम्य सकाळच्या पारी इथं सर्वजण उपस्थित आहात. आपलं आजच ब्रीदवाक्य असं आहे की स्टे फिट अँड हेल्दी. तुम्हाला तुमचं सर्वांनी आरोग्य हे आपल्याला उत्तम ठेवायचं आहे. या जगामध्ये किंवा या विश्वामध्ये सर्वात अमूल्य गोष्ट, rather the precious thing what we feel and what we deserve, ती एकच आहे, ती म्हणजे आपलं आरोग्य, आपली हेल्थ. या जगामध्ये पैसा, नाणा, गाडी, घोडा, बंगला सर्व काही जे आहे ते सर्व आपल्याला इथं सोडून जायचं. पण आपल्याकडे ही असलेली सर्व संपत्ती जर आपल्याला एन्जॉय करायची आहे, त्याचा उपभोग घ्यायचा आहे, तर त्यासाठी काय पाहिजे आपल्याला? काय पाहिजे आपल्याला?
आपलं आरोग्य तुम्हा सर्वांना माहित असेल, ज्ञात असेल की या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांचा जो वाढदिवस आहे तो वाढदिवस बावीस जुलैला असतो. माझा वाढदिवस हा चौदा जुलैला असतो. म्हणून आपण चौदा जुलै ते बावीस जुलै पर्यंत हा जो सप्ताह करतो, त्या संपूर्ण सप्ताहामध्ये समाजासाठी काहीतरी आपण चांगलं केलं पाहिजे या अनुषंगाने आमचे सर्वांचे वर्षानुवर्ष प्रयत्न आहेत. आजच्या या कार्यक्रमामध्ये अनेक मान्यवर उपस्थित आहेत. मी नाव घ्यायला गेलो तर कोणातरी नाव राहून जाईल, परंतु अनेक मान्यवर इथं उपस्थित आहेत आणि हे सर्वजण आदरणीय अजितदादा पवार यांचे अनुयायी आहेत. त्यामुळं या पूर्ण सप्ताहामध्ये आजचा जो पहिला दिवस आहे, हा पहिला दिवस आजचा तेरा जुलै हा तुमच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आणि तुमच्या सर्वांच्या सहकार्याने खऱ्या अर्थाने आपण हा उद्घाटन म्हणजे दादांच्या वाढदिवसाचा आणि माझ्या वाढदिवसाचं उद्घाटन आज आपण करत आहोत. तर जोरदार टाळ्याच्या कडकडामध्ये आपण सर्वजण मिळून अजितदादांना या ठिकाणी मनापासून आपण शुभेच्छा देऊया, या प्रार्थना करूया की आमच्या या युवा नेत्यांना परमेश्वर दीर्घ आयुष्य देवो, त्यांच्या हातून समाजाची अशी उत्तम उत्तम सेवा घडो. लाडक्या बहिणींसाठी, शेतकऱ्यांसाठी, गोरगरिबांसाठी, विधवा महिलांसाठी, बेरोजगारांसाठी अशा अनेक योजना या राज्यामध्ये, महाराष्ट्र राज्यामध्ये आदरणीय अजितदादा पवार असतील, देवेंद्र फडणवीस असतील, शिंदे साहेब असतील, या महायुतीच्या माध्यमातून त्यांनी समाजापर्यंत नेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आजच्या या शुभदिनी आपण त्यांना आज खूप खूप शुभेच्छा देऊ. तर तुमच्या साईजचं टी शर्ट तुम्हाला निश्चित दिलं जाईल. ते टी शर्ट घेऊन मात्र आपल्याला आपल्या आरोग्याची काळजी घ्यायची आहे. आणि दुसरी माझी अशी विनंती आहे की ज्याला आज थ्री एक्स किंवा एक्सेल किंवा डबल एक्सेल लागतं, तर डबल एक्सेल वाल्याला फक्त एक्सेल लागला पाहिजे, समजा का? आणि जो डबल एक्सेल वाला आहे तो सिंगल एक्सेल व्हायला पाहिजे आणि जो लार्ज आहे त्याच्यात स्मॉल घ्यायला पाहिजे. याचा अर्थ असा आहे की तुमच्यामधला आरोग्यामधला जो आपण म्हणतो की वजन कमी करायला पाहिजे, अर्थात या जगामध्ये वजनाला महत्व आहे, परंतु वजन कोणतं असलं पाहिजे माणसाचं, तर तुमच्या ज्ञानाचं वजन असलं पाहिजे. तुमच्या संपत्तीचं वजन असेल तरी चालेल, तुमच्या बुद्धीचं वजन असेल तरी चालेल, परंतु हे नको असलेलं वजन नको आहे आपल्याला. तर ते वजन कमी करण्यासाठी तुम्हाला आरोग्याची काळजी घ्यायची आहे आणि रोज तुम्हाला जसं जमेल तसं. आता आज इथं आमचा ग्रुप आलेला आहे, ग्रुप का नाव फिटनेस अरेना. या फिटनेस अरेनासाठी जोरदार टाळ्या वाजवू आपण. आणि आता जे आपण बघतोय ते तुम्ही रोज तुम्ही स्ट्रीटवर असाल तरी चालेल, तुम्ही गार्डन मध्ये असाल तरी चालेल, या
योगेश यांच्या वाढदिवसानिमित्त.
त्यांनी हॅपी स्ट्रीट झुंबाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यांच्या वाढदिवसानिमित्त तसेच दादांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले. अ, काय भावना व्यक्त कराल? तुम्ही देखील सहभागी झाले होता, काय सांगाल?
प्रथमतः राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार, त्याचबरोबर आपल्या पिंपरी चिंचवड शहराचे माजी महापौर अ, विद्यमान शहराध्यक्ष माननीय योगेशजी बहल यांच्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना शुभेच्छा देते. खरं तर स्टे हेल्दी असं, स्टे फिट अँड हेल्दी असं तर खरं त्यांचं ब्रीदवाक्य असं म्हणायला हरकत नाही, कारण ते स्वतः तेवढे फिट आहेत आणि आपल्याला माहिती आहे की शरीर जर आपलं चांगलं असेल तर निश्चितपणे आपण सगळ्या गोष्टीमध्ये आपल्याला जे पाहिजे त्या करू शकतो. आणि म्हणून सुरुवातीपासूनच त्यांचा एक आरोग्याकडे एक विशेषतः कल आहे. ती बाब लक्षात घेता काळाची गरज समजून आज रविवार देखील आहे म्हणून अ, परिसरातील सर्वच नागरिकांसाठी, अ, किंबहुना संत तुकाराम नगर मधल्या नागरिकांसाठी त्यांनी आज या ठिकाणी हॅपी स्ट्रीट झुंबा या ठिकाणी आयोजित केला होता. निश्चितपणे याचा अ, भरघोस प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी मिळालेला आहे. ज्याप्रमाणे अपेक्षा होती की अ, हजार दीड हजार लोक या ठिकाणी लोकसंख्येने येतील, पण त्याहीपेक्षा जास्त लोकांनी या ठिकाणी सहभाग घेतला. आणि आजच्या या अ, त्यांनी जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता, या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही सगळे या ठिकाणी जमलेलो आहोत. अ, निश्चितपणे सगळ्यांचं त्या ठिकाणी प्रेम आहे, म्हणून आजचा हा हॅपी स्ट्रीट झुंबा जो आमच्यासाठी आरोग्यासाठी त्यांनी अ, या ठिकाणी खरं तर हा उपक्रम राबवला, त्या निमित्ताने आम्ही देखील त्यांना उदंड आयुष्याच्या आरोग्यमय अशा शुभेच्छा देतो. आणि अ, पुनश्च एकदा उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार आणि योगेशजी बहल यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
योगेशभाईंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आज हा जो झुंबाचा त्यांनी कार्यक्रम आयोजित केला तो अतिशय खूप उत्साहाने अगदी लहान मुलांपासून वयोवृद्ध जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांनी सुद्धा हे अंगावर टी शर्ट घालून खूप सुंदर प्रतिसाद दिला आणि सगळ्यांनी खूप एन्जॉय केलं. म्हणजे मी तर म्हणते की आज सगळ्यांनी वय विसरले सगळे, आज तर फक्त एज is just number एक त्यांनी स्वतः पण त्यांनी प्रूव्ह करून दाखवले आणि आम्हाला सगळ्यांना पण करून घे- आमच्याकडनं करून घेतले. आज त्यांनी वाढदिवसानिमित्त हा सुंदर कार्यक्रम आयोजित केला, याबद्दल मी खरंच त्यांचे खूप खूप धन्यवाद आणि सगळ्यांना खूप खूप त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
अ, नेहमीच ते अशा गोष्टींचा पुढाकार घेत असतात.
हो, नेहमीच. आज मी तर जवळजवळ वीस वर्ष झाले बघते, कारण आम्ही अ, स्वतः योगा टीचर आहे आणि योगासाठी सुद्धा आम्ही प- पूर्वी तर सात दिवस योगाचं शिबिर ते आयोजित करायचे.
फिटनेससाठी ते.
अतिशय सुंदर सकाळी साडेपाच वाजल्यापासून शिबिर असायचं. सातव्या दिवशी त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी सुद्धा सगळेजण उत्साहाने त्यांना शुभेच्छा देण्यासाठी ते स्वतः वर्गावर हजर राहायचे आणि योगासाठी सध्या त्यांनी खूप छान उपलब्ध वर्ग वगैरे करून उपलब्ध करून दिलाय आणि योगाचे क्लास कंटिन्यूस आज चालू आहेत. तर योगा असेल, जिम असेल, बॅडमिंटन ते स्वतः छान खेळतात. त्यामुळे आरोग्य आणि हेल्थ विषयी त्यांनी कायमच पुढाकार दिला आणि युवा मुलांना त्यांचं नेहमी सांगणं असतं की फिट राहा, हे छान संदेश त्यांच्या मार्फत त्यांनी दिलेला आहे.
योगेश बहल हा पिंपरी चिंचवड शहरातील असा नेता आहे की नवीन नवीन कन्सेप्ट आणणे आणि आपल्या प्रभागातील नव्हे तर पिंपरी चिंचवड मधील लोकांसाठी एक नवीन उपक्रम ते चालू करतात. आज आम्ही संत तुकाराम नगरमध्ये या ठिकाणी झुंबा चालू केला. येणाऱ्या भविष्याच्या काळामध्ये पिंपरी चिंचवडमध्ये आपल्याला बघायला मिळेल की प्रत्येक वार्डामध्ये हा झुंबाचा कार्यक्रम आणि आरोग्याची काळजी, ज्येष्ठ नागरिकांची आरोग्याची काळजी घेण्यामध्ये ते स्वतः एक नंबर आहे. ते स्वतःही फिट असतात आणि आपल्या लोकांनाही सुद्धा फिट ठेवण्याचा ते वेळोवेळी प्रयत्न करतात.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार तथा पिंपरी चिंचवड शहराचे राष्ट्रवादी काँग्रेस शहराध्यक्ष योगेश बहल यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. खरं तर उद्या त्यांचा वाढदिवस आहे, मात्र त्याची सुरुवात आजपासूनच झाली आहे. रविवार आज आहे आणि त्या निमित्ताने जर आपण पाहिलं तर या संपूर्ण प्रभागामध्ये झुंबाचं आयोजन करण्यात आले. मोठ्या संख्येने या ठिकाणी त्याच्यात नागरिक सहभागी झालेत. स्वतः योगेश बहल आपल्या सोबत आहे. एकंदरीत आपण पाहतोय हा चांगला सप्ताह तुम्ही आयोजित केलेला आहे, विविध कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेले आहे. आज झुंबानी सुरुवात केलेली आहे, नागरिकांच्या आरोग्यासाठी तुम्ही पुढाकार घेतलेला आहे. काय भावना व्यक्त कराल, कशा पद्धतीचं आजचं नियोजन झालेलं आहे?
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांचा बावीस जुलै दिवशी वाढदिवस असतो. माझा वाढदिवस हा चौदा जुलैला असतो. त्यामुळे सालाबादप्रमाणे आम्ही दरवर्षी एक विविध नवीन नवीन उपक्रम नागरिकांसाठी घेत असतो. यावर्षी आम्ही दादांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने, माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने तिन्ही मतदारसंघामध्ये म्हणजे भोसरी, पिंपरी आणि चिंचवड या तिन्ही मतदारसंघामध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम, रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर असे विविध कार्यक्रम घेतलेले आहे. आज खरं पाहता रविवार आहे. रविवारी सर्व तरुणांना, युवतींना, युवकांना, बालमित्रांना, ज्येष्ठांना आज सवड असते. त्यामुळे आपण पाहिलं असेल की हॅपी स्ट्रीटचा जो कन्सेप्ट आलेला आहे, जो झुंबा आपण बघतो की खरं पाहता शालेय जीवनामध्ये आपण जी कवायत करायचो, एक आरोग्यासाठी, आपलं आरोग्य उत्तम राहण्यासाठी आपण पाहिलं असेल की आज या ठिकाणी आम्ही सर्वांना स्टे फिट अँड हेल्दी असा निरोप द्यायचा प्रयत्न केलेला आहे, म्हणजे आपल्या आरोग्यासाठी. कारण या जीवनामध्ये, या जगामध्ये आपल्या आरोग्यापेक्षा कोणतीही संपत्ती मोठी नाहीये. त्यामुळे आपण याच आपल्या आरोग्याला सांभाळावं, आरोग्याचं जतन करावं, यासाठी आम्ही हा आज कार्यक्रम ठेवलाय. आपण पाहिलं असेल की आज या ठिकाणी हजारो नागरिकांनी या उपक्रमामध्ये भाग घेतलेला आहे आणि आज याचं उद्घाटन झालेलं आहे. आता यानंतर वृक्षारोपण आहे. एकोणीस तारखेला राज्यस्तरीय बुद्धिबळ स्पर्धा, त्याचप्रमाणे एकोणीस आणि वीस ला राज्यस्तरीय कॅरम बोर्डच्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. आणि सर्वात वैशिष्ट्य म्हणजे आपण साधारणतः एक एकशे पंचवीस कंपन्यांना, बँक असतील, I T company असेल, एम I D C मधील कंपनी असतील, आता सर्व कंपन्यांना पाचारण करून त्यांना बोलून या ठिकाणी आपण जॉब फेअर म्हणजे लोकांना जे बेकार युवक आहेत, युवती आहेत, सुशिक्षित आहेत किंवा फक्त पाचवी पास जरी असले, पाचवी पास ते post graduation, engineer, I T मधले, बँकिंगवाले सर्वच उमेदवारांना या ठिकाणी त्या नोकरीचा लाभ घेता येणार आहे. माझी पिंपरी चिंचवड शहरातील अर्थात पुणे जिल्ह्यातील तमाम युवकांना, युवतींना माझं विनम्र असं आव्हान असणार आहे की आपण या जॉब फेअरला यावं. तुम्हाला जी लोक त्याच्यात फिट होतील किंवा जी लोक पात्र होतील त्या लोकांना ताबडतोब त्या ठिकाणी अपॉइंटमेंट दिली जाणार आहे, त्या ठिकाणी जॉब मिळणार आहे. साधारणतः आमच्या अपेक्षेप्रमाणे दोन ते तीन हजार युवक युवक युवती तिथं येतील अशी अपेक्षा आहे आणि साधारणतः सात आठशे लोकांना तर ताबडतोब नोकरी तिथं मिळू शकते. तर या उपक्रमाचा फायदा पिंपरी चिंचवड शहरातील, पुणे जिल्ह्यातील नागरिकांनी घ्यावा अशा प्रकारचं विनम्र आवाहन सर्वांना करतो. आमचे लोकनेते आदरणीय अजितदादा पवार यांना त्यांच्या भावी जीवनासाठी मनापासून आम्ही सर्वजण शुभेच्छा देतो. परमेश्वराची प्रार्थना करतो की त्यांना उत्तम आरोग्य लाभावं, दीर्घ आयुष्य लाभावं. त्यांनी लाडक्या बहिणींसाठी, शेतकऱ्यांसाठी, ज्येष्ठांसाठी, विधवा महिलांसाठी, युवकांसाठी, मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी, शिक्षणासाठी अशा प्रचंड त्यांनी योजना या राज्यामध्ये युती सरकारच्या माध्यमातून त्यांनी आणलेल्या आहेत. आदरणीय देवेंद्र फडणवीस, आदरणीय शिंदे साहेब आणि अजितदादा आता महायुतीच्या अनुषंगाने या ठिकाणी राज्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने नागरिकांसाठी चांगल्या चांगल्या योजना त्यांनी आणलेल्या आहेत. आमच्या सर्वांचंच एक स्वप्न आहे की आम्ही अजितदादांना मुख्यमंत्री म्हणून पाहू इच्छितो. तर आम्ही दादांना खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो. आजच्या या कार्यक्रमामध्ये, या झुंबामध्ये आज या ठिकाणी अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व नागरिकांचं, बंधू बहिणींचं, मंडळातल्या युवकांचं, सर्वांचं मनापासून स्वागत करतो. या ठिकाणी आज पोलीस कर्मचारी, ट्रॅफिकचे कर्मचारी, सर्वांनी, सर्व युवक मित्रांनी जे सहकार्य केलं त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.